jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbatमध्ये. श्रीरामपूर शहरातील जुनी घासगल्ली भगतसिंग चौक इथं काल शनिवारी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास रस्त्यावर लावलेल्या नऊ वाहनांची अज्ञात सहा ते सात इसमांनी तोडफोड केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल संभाजी खरात यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी नगरपालिकेसमोर झालेल्या घटनेचा या घटनेशी संबंध असण्याची शक्यता आहे. पारनेर तालुक्यातील भाळवणी येथील केटीवेरमध्ये वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह सापडलाय. ही घटना सकाळी घडली. सुरेश सिद्धार्थ चव्हाण असं मृत तरुणाचं नाव आहे. त्याच्या खिशात आढळलेल्या डायरीवर बहीण आणि मेवण्याचा मोबाईल नंबर मिळाला. त्यांच्याशी पारनेर पोलिसांनी संपर्क केला आहे. सुरेशच्या आई वडिलांचंही निधन झालेलं आहे. संगमनेर शहरात गेल्या काही दिवसांपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामध्ये दोन तरुण मोटारसायकल फुटपाथवर अतिशय धोकादायक आणि बेकायदेशीरपणे चालवून स्वतःच खाली पडून जखमी झाल्याचं दिसतंय. सदरच्या तरुणांनी ही स्टंटबाजी रील्स बनवण्यासाठी केल्याचं दिसून येत असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी याची गंभीर दखल घेत तिघांवर संगमनेर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पाथर्डी तालुक्यातील मालेवाडी येथील प्राथमिक शाळेची इमारत धोकादायक बनली असून ती कधीही कोसळू शकते. ग्रामस्थांनी गेल्या तीन वर्षात तीन वेळा प्रस्ताव पाथर्डी पंचायत समिती शिक्षण विभागाकडे पाठवलाय. त्याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याची खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. नगर जिल्ह्यातील निंबोडी इथं काही वर्षांपूर्वी शाळा इमारतीची दुर्घटना झाली, तेव्हा प्राथमिक शाळा इमारतीचे जिल्हाभरातील शाळा इमारतीचे निर्लेखन झालं. अधिकाऱ्यांनी देखील इमारती बसण्यायोग्य नाही असा शेरा मारला, परंतु बऱ्याच निर्लेखन झालेल्या शाळा इमारतीत मुलांना शिक्षण घ्यावं लागतंय. संघाच्या मालकीच्या भव्य इमारतीचं लोकार्पण लवकरच होणार असून शासनाच्या नियम आणि निकषांनुसार गाळ्यांचे लिलाव करून त्याचे पारदर्शक वाटप करण्यात येईल. कोणतीही अधिनियमता न होता प्रामाणिक पद्धतीने ही प्रक्रिया पार पाडली जाईल, असं आमदार मोनिका राजळे यांनी सांगितलंय. jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
जुन्या बसस्थानकाच्या दोन्हीही प्रवेशद्वाराजवळील राष्ट्रीय महामार्गाच्या गटावर दोन मोठे खड्डे पडले असून हे खड्डे अजूनही या विभागानं न बुजवल्यानं या खड्ड्यात चारचाकी वाहनं जाऊन वाहनांचं मोठं नुकसान होत आहे. नवरात्र उत्सव सुरू होण्यापूर्वी हे खड्डे बुजवले जातील असं आश्वासन नवरात्र महोत्सवासंदर्भात मोहटादेवी गडावर झालेल्या आढावा बैठकीत या विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांनी दिलं होतं. मात्र अद्यापही या कामाला मुहूर्त न लागल्यानं एक आठवड्यापूर्वी एका बसचं चाक या खड्ड्यात जाऊन गाडीचं मोठं नुकसान झालं होतं. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या संकल्पनेतून आणि सुनंदा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खर्डा इथं सुरू असलेली शिवपट्टण ग्रामोद्योग संस्था आज अल्पावधीतच आपली वेगळी छाप पाडत आहे. येथील महिलांनी तयार केलेल्या टॉवेल आणि जॅकेट्सची मागणी दिवसेंदिवस वाढत असून सामाजिक आणि वस्त्रोद्योग क्षेत्रातील जाणकार मंडळी संस्थेत भेट देत आहेत. भक्ष्याच्या शोधात भटकणारा बिबट्या थेट विहिरीत पडला. ही घटना तालुक्यातील कनगर परिसरात वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे घडली. ही माहिती कळताच वनकर्मचाऱ्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन स्थानिक तरुणांच्या मदतीनं बिबट्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढून पुन्हा पिंजऱ्यात जेरबंद करताच सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. या दरम्यानच या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. राहुरीत परतीच्या मुसळधार पावसानं थैमान घातलं आहे. मुळा धरणाचा साठा पंचवीस हजार नऊशे सोळा दशलक्ष घनफूट इतका स्थिर राखत उर्वरित आवकेचं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरूच आहे. पावसाच्या प्रमाणावर विसर्ग कमी जास्त असल्याची माहिती मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी दिली आहे. शहरातील भगतसिंग चौक पोलीस मदत केंद्राजवळ सहा ते सात जणांच्या टोळक्यानं तलवारी आणि कोयते नाचवत तब्बल नऊ वाहनांच्या काचा फोडल्या. आरडाओरड आणि शिवीगाळ करत बाहेर या, एकेकाला कापून टाकतो, इथं फक्त आमचंच राज्य चालेल असं ओरडत दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान दोन दिवसांपूर्वी झालेल्या चाकू हल्ल्याच्या प्रकरणाशी या घटनेचा संबंध असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.